coral reforms today while Radha to take up discussion on the 150th anniversary of Bande Mataram. President Draupadi Munnu to convey handicrafts awards in New Delhi today to honor distinguished master craftspersons for 2023 and 2024. India calls on big cat nations to join international big cat alliance to strengthen conservation efforts. Powerful 7.5 magnitude earthquake strikes Japan's northeast coast. Tsunami advisory is lifted. and in men's cricket first T20 of the five match series between India and South Africa to be played in Kotak this evening. And with that, we end the morning news. Have a nice day. से हे पुणे केंद्र आहे आमची यानंतरची उद्घोषणा लगेच आकाशवाणी पुणे केंद्र सकाळचे ठीक साडेआठ वाजलेत मराठीतून राष्ट्रीय बातमीपत्र प्रसारित करत आहोत आकाशवाणी स्वाती महाळंक आपल्याला बातम्या देत आहे ठळक बातम्या वंदे मातरम हे भारतीयांच्या संकटांशी सामना करण्याच्या ताकदीचं प्रतीक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन विमान वाहतुकीबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही केंद्रीय विमान वाहतूक मंत्री राम मोहन नायडू यांची राज्यसभेत ग्वाही श्रमिकांचे आधारस्तंभ बाबा आढाव यांचं पुण्यात वृद्धापकाळानं निधन आणि भारत दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या पाच सामन्यांच्या वीस षटकांच्या क्रिकेट मालिकेला आजपासून सुरुवात आता सविस्तर बातम्या भारत आणि भारतीयांमध्ये प्रत्येक प्रश्न प्रत्येक संकटाचा सामना करण्याची ताकद आहे आणि वंदे मातरम हे गीत त्या ताकदीचं प्रतीक आहे असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल लोकसभेमध्ये का केलं वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त लोकसभेत एक विशेष चर्चा आयोजित करण्यात आली होती त्यामध्ये मोदी बोलत होते वंदे मातरम हे केवळ एक गीत नाही तर ते भारतीयांच्या मनात वसलेलं समृद्ध भारताचं चित्र आहे असंही मोदी म्हणाले यावेळी पंतप्रधानांनी वंदे मातरमच्या दीडशे वर्षांच्या इतिहासाचा मागोवा घेतला काँग्रेसच्या धोरणांवर टीकाही केली या चर्चेत भाग घेताना काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी वद्रा यांनी वंदे मातरम हा राष्ट्राचा आत्मा असल्याचं सांगितलं सरकार यावरून राजकारण करत असून लोकांचं लक्ष त्यांच्या पुढच्या मुख्य प्रश्नांकडून दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोप प्रियंका गांधी यांनी केला संरक्षण मंत्री राजनाथ सिंह काँग्रेस नेते गौरव गोगोई यांच्यासह सहासष्ट जणांनी या चर्चेमध्ये भाग घेतला विमान वाहतूक ही सरकारची सर्वोच्च प्राथमिकता असून त्याच्या सुरक्षेबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही असं केंद्रीय विमान वाहतूक मंत्री राम मोहन नायडू यांनी म्हटलं आहे ते काल राज्यसभेमध्ये पुरवणी प्रश्नाला उत्तर देत होते उड्डाणं रद्द का झाली याची चौकशी सरकार करत आहे सरकारनं हे प्रकरण गांभीर्यानं घेतलं असून यामध्ये दोषी असणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असंही नायडू म्हणाले देशाला किमान पाच मोठ्या विमान कंपन्यांची गरज आहे त्यासाठी मंत्रालय प्रयत्नशील असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं दरम्यान इंडिगो विमानसेवेच्या गोंधळानंतर एक ते सात डिसेंबर या कालावधीतली विमानांची सुमारे सहा लाख तिकीटं रद्द झाली आहेत या प्रवाशांचे आठशे सत्तावीस कोटी रुपये परत केल्याची माहिती इंडिगो या, वा, या हवाई वाहतूक कंपनीने दिली आहे काल कंपनीनं सुमारे अठराशे उड्डाणं केली आणि त्यातली एक्क्याण्णव टक्के उड्डाणं वेळेवर झाली असं कंपनीने प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटलं आहे नऊ हजार बॅगांपैकी साडेचार हजार बॅगा प्रवाशांना नियोजित पत्त्यावर पोहोचवण्यात आल्या असून उर्वरित बॅगा पुढच्या छत्तीस तासात परत केल्या जातील असंही या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे आरोग्य सुरक्षा आणि राष्ट्रीय सुरक्षा अधिभार विधेयक दोन हजार पंचवीस या विधेयकाला काल संसदेची मंजुरी मिळाली चर्चेनंतर राज्यसभेनं हे विधेयक लोकसभेकडे परत पाठवलं गेल्याच आठवड्यात या विधेयकाला लोकसभेची मंजुरी मिळाली होती हा उपकर अनुचित वस्तूंवरच लागू होणार असून त्याचं स्वरूप उत्पादन शुल्क प्रकारचं नसेल असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल राज्यसभेमध्ये विधायक मांडताना स्पष्ट केलं गुटखा आणि पान मसाल्यावर बंदी लादण्याची मागणी काँग्रेस खासदार शक्तीसिंह गोयल यांनी या विधेयकावरच्या चर्चेदरम्यान केली शिवसेना खासदार मिलिंद देवरा यांनी मद्यपानाच्या वाढत्या प्रमाणावर चिंता व्यक्त केली अनधिकृत डिजिटल कर्ज ऍप्सच्या व्यवहारांना आळा घालण्यासाठी सरकार सातत्यानं रिझर्व्ह बँकेच्या संपर्कात असल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल लोकसभेमध्ये सांगितलं रिझर्व्ह बँकेनं यंदा एक जुलैपासून त्यांच्या संकेतस्थळावर लोकांच्या माहितीसाठी डिजिटल कर्ज देणाऱ्या ऍप्लिकेशन्सची सूची उपलब्ध करून दिली आहे रिझर्व्ह बँकेकडे नोंदणीकृत बँका आणि इतर वित्तीय संस्थांच्या डिजिटल कर्ज एप्सचा त्यामध्ये समावेश आहे अनधिकृत डिजिटल कर्ज ऍप्स ब्लॉक करण्याचे निर्देश देण्याचे अधिकार इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाला देण्यात आले आहेत असंही अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केलं दरम्यान लोकसभेमध्ये आज निवडणूक सुधारणांच्या मुद्द्यावर चर्चा होणार रा आहे राज्यसभेमध्ये राष्ट्रगीत वंदे मातरमच्या दीडशेव्या वर्धापन दिनानिमित्त चर्चा होणार आहे राजकीय पक्षांनी त्यांच्या पक्षाच्या घटनेची अद्ययावत प्रत तीस दिवसांच्या आत सादर करावी अशी सूचना निवडणूक का आयोगानं काल केली पक्षांची उद्दिष्ट आणि लोकशाही पद्धतीनं चालण्यासाठी आवश्यक असलेल्या प्रक्रियांची माहिती देणारा हा महत्वाचा दस्तऐवज असून तो जमा करणं सर्व राजकीय पक्षांना बंधनकारक आहे असं आयोगानं सर्व पक्षांच्या प्रमुखांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे या घटना आयोगाच्या संकेतस्थळावर अपलोड केल्या जाणार आहेत हे राष्ट्रीय बातमीपत्र आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून देण्यात येत आहे महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या कामकाजाला काल नागपूरमध्ये वंदे मातरम या राष्ट्रगानानं सुरुवात झाली त्यानंतर वंदे मातरम गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त वंदे मातरमचं संपूर्ण गायन करण्यात आलं हिवाळी अधिवेशनाच्या कालच्या पहिल्याच दिवशी राज्य सरकारनं पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी कोटी रुपयांच्या रुपय शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी राखीव आहेत लाडकी बहीण योजनेसाठी सहा हजार कोटींहून अधिक तर मनरेगासाठी साडेतीन हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी तीन हजार कोटी रुपये तर एस टी महामंडळासाठी दोन हजार कोटी रुपये दिले जाणार आहेत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते कष्टकरी आणि श्रमिकांचे आधारस्तंभ बाबा आढाव यांचं काल पुण्यामध्ये वृद्धापकाळानं निधन झालं ते पंच्याण्णव वर्षांचे होते गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर उपचार सुरू होते उपचारादरम्यानच काल त्यांचं निधन झालं बाबा आढाव यांचा पार्थिव देह हो, आज सकाळी दहा वाजता अंत्यदर्शनासाठी हमाल भवन इथं ठेवण्यात येणार आहे संध्याकाळी वाजता त्यांच्या पार्थिव देहावर अंत्यसंस्कार करण्यात येतील बाबा आढाव यांनी शेतमजूर हमाल आणि असंघटित कामगारांच्या हक्कांसाठी आजीवन संघर्ष केला हमाल पंचायत या संघटनेची स्थापना करून त्यांना सामाजिक सुरक्षितता मिळवून देण्यासाठी ते कार्यरत होते जातीभेदाविरुद्ध एक गाव एक पाणवठा ही चळवळ त्यांनी संपूर्ण राज्यात राबवली आपलं संपूर्ण आयुष्य कष्टकरी श्रमिकांच्या हक्कांसाठी समाजासाठी वेचणाऱ्या बाबा आढाव यांच्या निधनाबद्दल सर्व स्तरातून दुःख व्यक्त करण्यात येत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे ज्येष्ठ नेते शरद पवार लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी बाबा आढाव यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे परराष्ट्र व्यवहार मंत्रालयातर्फे आज नवी दिल्ली इथं पाचव्या अटल बिहारी वाजपेयी स्मृती व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे सिंगापूरच्या पंतप्रधानांचे वरिष्ठ सल्लागार ते हिंद बदलत्या जगातली शाश्वत भागीदारी या विषयावर हे व्याख्यान देणार आहेत असं मंत्रालयानं म्हटलं आहे तिरुपती आणि शिर्डीला जोडणाऱ्या नवीन जलदगती रेल्वे गाडीला आज केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव हिरवा झेंडा दाखवून रवाना करणार आहेत उद्घाटन सकाळी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून होणार असल्याचं दक्षिण मध्य रेल्वेच्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आहे गाडीची नियमित साप्ताहिक सेवा चौदा डिसेंबर पासून सुरू होणार असून तिरुपती इथून दर रविवारी पहाटे चार वाजता गाडी निघेल साईनगर शिर्डी इथून दर सोमवारी संध्याकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी रवाना होईल असंही स्पष्ट करण्यात आलं आहे युक्रेन प्रश्नावर चर्चा करण्यासाठी आज संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेतर्फे खुल्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे डिसेंबरमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळणाऱ्या संयुक्त राष्ट्रांमधल्या स्लोवेनियाच्या स्थायी मिशनच्या वृत्तसेवेनं ही माहिती दिली आहे भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या पाच सामन्यांच्या क्रिकेट मालिकेला आजपासून सुरुवात होत आहे सलामीचा सामना आज संध्याकाळी सात वाजता ओडिशातल्या कटक इथल्या बाराबत्ती मैदानावर खेळण्यात येणार आहे या मालिकेतला दुसरा सामना गुरुवारी मधल्या मुल्हानपूर इथं तर तिसरा सामना धरमशाला इथं चौथा सामना आणि शेवटचा सामना अहमदाबाद मधल्या नरेंद्र मोदी मैदानावर होणार आहे शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या वंदे मातरम हे भारतीयांच्या संकटांशी सामना करण्याच्या ताकदीचं प्रतीक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन विमान वाहतुकीबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही केंद्रीय विमान वाहतूक मंत्री राम मोहन नायडू यांची राज्यसभेमध्ये ग्वाही श्रमिकांचे आधारस्तंभ बाबा आढाव यांचं पुण्यात वृद्धापकाळानं निधन आणि भारत दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या पाच सामन्यांच्या वीस षटकांच्या क्रिकेट मालिकेला आजपासून सुरुवात याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं नमस्कार आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच आकाशवाणीचं हे पुणे